नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरात दुर्दैवी घटना. महिला स्कूटीवरून पडली आणि ट्रॉलीच्या खाली सापडली, जागीच झाला मृत्यू. मागे बसलेली महिला कशी पडली कळलेच नाही, स्कूटी चालक महिलेची माहिती. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील सोनारी रोडवर स्कूटीवरून पडून उसाच्या ट्रॉली खाली सापडून बार्शी येथील महिला सविता शंकर मुसळे, वय अंदाजे 53, यांचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास दुर्घटना घडली. सोनारी येथे देवदर्शन करून बार्शीकडे परतत असताना स्कूटीवरून प्रियांका बांगर व त्यांच्या घरमालकीन सविता मुसळे हे दोघी प्रवास करत होत्या. परंडा येथील सोनारी रोडवरील HP पंपाजवळ ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पास करीत असताना समोरून वाहन आल्यानं स्कूटी बाजूला घेण्यात आली. त्यावेळी मागे बसलेल्या सविता मुसळे कशा पडल्या हे स्कूटी चालक प्रियांका बांगर यांच्या लक्षातच आले नाही, असे प्रियांका बांगर यांनी सांगितले. स्कूटीवरून पडलेल्या सविता मुसळे थेट दुर्दैवानं ट्रॉली खाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली आहे. अर्धवट रस्त्यांमुळे अपघातांचे सत्र. परंडा काशिमबाग रस्त्याचं काम गेल्या वर्षभरापासून रखडलं आहे. ठिकठिकाणी अर्धवट रस्ता, वाहतुकीसाठी अरुंद जागा, योग्य संकेत फलकांचा अभाव यामुळे नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याच रखडलेल्या रस्त्यामुळेच अपघाताचे प्रमाण वाढत असल्याची स्थानिकांची नाराजी आहे. तात्काळ रस्ता काम पूर्ण करण्याची मागणी होत असून प्रशासनानं याकडे लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.